मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील बनपुरी येथील शेतकऱ्यांना शिवारात जाण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येरळा धरणाच्या नदी पात्रात असणारा पूल पुराने खचल्याने शेतकऱ्यांना ये जा करताना चांगलाच धोका निर्माण झालाय. अवकाळी पावसाने वरती ओढे नाले नदीला पूर आला की येरळा धरण तुडुंब भरून सांडव्यातून पाणी नदी पात्रात अतिवेगाने वाहत असते. नदी पात्रातील पुलाची उंची कमी असल्याने या पुलावरून पाणी गेले की बनपुरी गावाच्या शेतकऱ्यांचा तसेच अंबवडे या गावी जाण्याचा पूर्ण मार्गच बंद होत आहे. सांडव्यातून अतिवेगाने वाहणाऱ्या पाण्यामुळे रस्ता खचला आहे. सिमेंटचे कठडे तुटलेत. कठडे मुरुम पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेल्याने रस्ता आत्ता सध्याला वाहतुकीला धोकादायक बनला आहे. ऐन पावसाळ्यात नदीला मोठा पूर आला तर पुलावरून 3 ते 4 फूट पाणी वाहत असते. बनपुरी येथील काही शेतकऱ्यांचे बागायती क्षेत्र नदी पात्राच्या पलीकडे असल्याने रोज शेतात जावं लागत आहे. पाणी ओसरल्यानंतरच शेतात जाता येते. पाणी ओसरत नाही तोपर्यंत मोठी तारांबळ होत असते. पर्यायी सगळ्या मळेकऱ्यांना लोकवर्गणी करून खचलेला रस्ता तयार करावा लागत आहे. अशा तऱ्हेने पुलाची उंची वाढली पाहिजे हाच पर्याय उरलाय, असे स्थानिक शेतकरी आणि रोज ये जा करणारे प्रवासी व्यथा मांडतायत. संबंधित प्रशासनाने या पुलाची लवकर दखल घ्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता नुकतंच येरळा धरणातून खाली जे पाणी प्रवाह जो वाहतोय
सांडव्याच्या खाली.
सांडव्यातून, ते आता कमी आला आहे. नाहीतर आपण पाहताय रस्त्यावरून ह्या सांडव्यातील खालच्या पुलावरून पाणी चाललेलं होतं, पूल बी खचलेला आहे. तर शेतकऱ्यांचे थोडीशी नाराज आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, पूल खचले आहे,
खचला या, पाणी जास्त वाहत होतं पुलावरून.
पाणी जास्त वाहत होतं.
हो, शेतीला जायला आता रस्ता नाही.
बरं, हां,
प्रत्येक वर्षी रस्ता दुरुस्त करावा लागतो या.
प्रत्येक वर्षी रस्ता दुरुस्त करावा लागतो.
पुलावरनं पाणी गेले की मग या जायचा मार्गच पूर्ण बंद.
अच्छा, याय जायचा मार्ग बंद होतोय.
पूर्ण बंद होतो.
अच्छा,
मग आता शेतीत ऊस पीस जर असला तर ऊस पीस घालवायचा अडचण येते प्रत्येक.
म्हणजे शेतीत ऊस असल्यामुळं येणं जाणं सुरू असते.
हां, रोड व्हावा यो पूल हा उंचीचा झाला तर बरं.
म्हणजे रस्ता चांगला चांगला म्हणजे रोड व्हावा, पुलाची हाईट वाढवली पाहिजे, असं उंची वाढवली असं तुमचं मत आहे.
वा, उंची होणं गरजेचं आहे.
तुमचं नाव काय?
दिलीप पटोळे.
दिलीप पटोळे. गाव बनपुरी.
बनपुरी.
तुमच्या इकडे शिवार आहे का इकडं?
हो, ही जमीन आहे इकडं सांडव्याच्या पड्याला पण.
म्हणजे इकडून तुम्हाला ह्या शिवारात ह्याच रस्त्याने या पुलावरून जावं लागतंय,
ह्याच रस्त्याने हा. हो, आणि तो रोड आंबवड्याला जातो. हा,
आंबोड्याला जातो हा रोड. अच्छा, म्हणजे हे दरवर्षीच पाणी पडलं की अशी समस्या आहे का?
दरवर्षी पाणी पडलं की ही पूल राहतच नाही. प्रत्येक वर्षी दुरुस्त करणे तवाच मळ्यात जाणे, नाही तर जाताच येत नाही.
हां, अच्छा, जाताच येत आहे.
सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांनी लोकवर्गणीतनं पैसे घालायचा, रोड तयार करावा लागतो या.
लोकवर्गणीतून पैसे गोळा करून हा रस्ता मळेकरी.
हो, सगळं मळकरी आम्ही पैसे घालतो.
अच्छा अच्छा, भरपूर पूल खचलेला आहे हा.
आता थोडंसं
मागल्या 2 वर्षापूर्वी 2 विहिरीची डबर वतली तेव्हा एवढा तर राहिला नाही तर काय सुद्धा राहिलं, कॉन्क्रीट तुटून गेलेलं आहे.
कॉन्क्रीट तुटून गेलं. किती पाणी वाहत होतं ह्याच्यावर?
तरी कंबारभर पाणी वाहत होतं याच्यावर.
तुम्हाला म्हणजे 2-3 फूट घेऊन पाणी पुलावरून 2-3 फूट प्रवाह पाणी वाहत
हो हो, एक सरासरी एक 4 ते 5 फूट पाणी वाहत होतं.
होतं. पाण्याचा सोर्स जादा असल्यामुळे खचलेला आहे.
हा, जास्त पाणी आल्यामुळं कचरे.
अजून काय इथे समस्या आहे येता जाता?
याचंच आता म्हणजे ही मेन म्हणजे पाण्याची, म्हणजे पुला दुरुस्त होणं गरजेचं आहे किंवा उंची होणं गरजेचं आहे. दुरुस्त होण्यापेक्षा पुलाची उंची वाढणं गरजेचं आहे.
अच्छा, तर आता या ठिकाणी तुम्ही शेतातून आला, तुमचा ट्रॅक्टर दिसतोय.
हो.
अच्छा, काय म्हणजे शिवारात जाताना काय अडचण? आता रस्ता खचलाय.
काय आता ही कचला ह्या साईडनं पडेल ह्याची भीती वाटते.
बरं,
की आता दरवर्षी आम्ही शेतकरी गोळा वर्गणी गोळा करतो, ही मुरुम घेतो भरून.
मुरुम घेता बरोबर, वर्गण गोळा करून.
हा, मध्यंतरी केला पण ती अर्धाच पूल केला.
तुमचं नाव?
चंद्रकांत हनुमान देवकर.
देवकर. गाव म्हणजे तुमचं शिवार इकडे इकडंच आहे, म्हणजे सांडव्यातून ह्या पुलावरून तुम्हाला तिकडं जावं लागतंय.
बनपुरी. हो, काय इकडं आमचं शिवार समजा इकडंच. हो, जावं लागतं.
अच्छा, म्हणजे काय दरवर्षी काय 2-2 वर्षात समस्या ही अडचण येते,
जेव्हा पाणी येईल भरपूर वरनं येईल तेव्हा ती समस्या आहेच आम्हाला.
समस्या आहे.
हम्म.
ते कॉन्क्रीट वगैरे तुटलेलं दिसतंय.
हो, हे तुटलेला रस्ता वाहून गेला.
हां, कॉन्क्रीटसुद्धा तुटलं, एवढं पाण्याचा सोर्स जोरात असतोय.
हो. हो, जादा आता सोर्स झाला.
अच्छा, मग काय मग तुम्ही पाठपुरावा केला काय जा?
हो, केलाय पाठपुरावा.
हां, मग काय प्रशासन काय म्हणले प्रशासन?
प्रशासन काय, ते प्रशासन जाते मोजून.
हां,
त्या दिवशी पण आलेली प्रशासन पाटबंधारेवाली, करून देतो म्हणले.
बरं. अच्छा,
काय करून देत नाही, काय नाही, असंच दरवर्षी. आता आम्ही वर्गणी काढून आपलं दरवर्षी मुरुम टाकतो पाणी कमी झाल्यावर.
वर्गण काढून तुम्ही मग हे करून टाकता.
हो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.